प्रिय रसिक हो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल कमलकुमारांच्या कवितामध्ये आपले सगळ्यांचे परत एकदा हार्दिक स्वागत आहे. आशा करतो की आपण स्वस्थ असाल आणि आनंदी असाल. मी आज आपल्यासमोर एक नवीन कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे स्वाभिमान. माझे छोटेसे झोपडे माझ्यासाठी महल आहे. माझे छोटेसे झोपडे माझ्यासाठी महल आहे. माझे छोटेसे बाग माझ्यासाठी जंगल आहे. नसेल माझ्याकडे चारचाकी आणि स्प्लेंडर, नसेल माझ्याकडे चारचाकी आणि स्प्लेंडर, माझी छोटीशी सायकल माझ्यासाठी बुलेट आहे. माझी छोटीशी सायकल माझ्यासाठी बुलेट आहे. नसेल माझ्याकडे सोने आणि अमाप संपत्ती, नसेल माझ्याकडे सोने आणि अमाप संपत्ती, माझी दोन मुले माझ्यासाठी करोडोंची जायदाद आहे. नसेल मला राजकारणाचा लवलेशही गंध, नसेल मला राजकारणाचा लवलेशही गंध, गरिबीतही जीवन जगणे हा माझा स्वाभिमान आहे. गरिबीतही जीवन जगणे हा माझा स्वाभिमान आहे. नसे मजला मोह पैसा अन कवडीचा, नसे मजला मोह पैसा अन कवडीचा, पण मेहनतीच्या पैशावर मला अभिमान आहे. मेहनतीच्या पैशावर मला अभिमान आहे. नसतील माझ्याकडे दोन चार गॅस सिलेंडर, नसतील माझ्याकडे दोन चार गॅस सिलेंडर, घरच्या चुलीवर बनवलेले खाण्यात मजा काही और आहे. घरच्या चुलीवर बनवलेले खाण्यात मजा काही और आहे. नसेल माझ्याकडे सफारी आणि ब्लेझर, नसेल माझ्याकडे सफारी आणि ब्लेझर, साधे पॅन्ट शर्ट घालण्यात भारतीय शान आहे. साधे पॅन्ट शर्ट घालण्यात भारतीय शान आहे. नसेल माझ्याकडे चारचाकी आणि स्प्लेंडर, नसेल माझ्याकडे चारचाकी आणि स्प्लेंडर, माझी छोटीशी सायकल माझ्यासाठी बुलेट आहे. माझी छोटीशी सायकल माझ्यासाठी बुलेट आहे. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.